नमस्कार मंडळी, तर आज मी मेथीची भाजी निवडत आहे. वहिनीने चहा प्यायला बोलविलंय आणि भाजी निवडायला सांगितली. वहिनी आमच्या नुसते काम करायला लावतात बरं का मला. मग त्या चहा करते मी, चहा पाहिजे त्यात आणि थोडंसं काम करून घेते. तर आमची अश्विनी फुलं तोडून देत आहे. आज एकादशी आहे म्हणून आज देवपूजा करायची आहे, त्यासाठी आम्ही थोडे फुलं तोडले. तरी पहा आमची मम्मी आवरून चाललेली आहे शेतामध्ये. तिला खूप काम असतं, तिला घरी बसून चैन नाही पडत, त्याच्यामुळे शेतामध्ये जावंच लागतं. चालले आमची मंडळी पहा आता दुपारच्या वेळेला गप्पा मारायला आलेले आहेत.
आमची मंडळी पहा, छान मंडळी.
तर आमच्या झाडांना मी पाणी घालते, फुल झाडांना पाणी. मोटर चालू आहे आमची, तर म्हटलं चला झाडांना पाणी द्यावं. मग मला खूप गुलाबाची झाडं आवडतात, तर खूप छान गुलाब आलेत आता माझ्या. मम्मी काय आणलंस ग आज?
आवळे आणलेत ना.
आवळे आणले तोय.
हम्म.
आवळ्याचं काय करायचं आपल्याला?
आवळ्याचं काहीतरी पदार्थ बनवू ना.
आवळा कॅन्डी
आवळा कॅन्डी बनवू.
का आवळा मुरंबा? तर मंडळी मी चहा मांडलाय. मम्मी शेतामधून दमून आली तर तिच्यासाठी म्हटलं चला चहा बनव पटकन, मग तिचा थोडासा आळस हलका होईल. चल रे अनमोल, बोलव मम्मी चहा प्यायला.
मम्मी.
अनमोल, बॅग का भरतोय तू?
सहलीला जायचंय.
सहल जायची का तुझी?
हा.
कुठं जायचंय तुला सहलीला?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला जायचंय का?
हा.
आणखीन?
अमोल.
तर आज आम्हाला उपवास आहे, तर मम्मी खिचडी बनवत आहे. मग आम्ही सगळे खाणार आहोत खिचडी. तर आज एकादशीचा उपवास आहे म्हणून.